तर इथे बापूंनी आणले आहे केवीचं फळ आणलेलं आहे, हे ड्रॅगन फ्रूट आणलेलं आहे. तर ड्रॅगन फळा जे असतं ते इथं खूप महाग दिलेलं आहे स्टॉलवरती, 90 रुपयाला एक नग दिले वाटतं. आणि ॲपल आणले होते अर्धा किलो. तर बापूंना म्हटलं इथं खूप महाग भेटतं स्टॉलला, तर आपण आता जिथं बाजार भरला आहे तिथं जाऊया आणि दाजींसाठी फळं वगैरे आणूया, म्हणजे असं त्यांना थोडंसं विटनेस पण आलेला आहे, तर खाल्ल्यावरती वगैरे छान वाटेल. तर आता मी माझं आवरून घेते अगोदर, मग जातो बापू आणि मी. तर माझं आता आवरलेलं आहे आणि निघालो आहे आता बाप्पू आणि मी. पिशवी घेऊ का बाप्पू? बाप्पू आणि मी दाजींसाठी फळं वगैरे आणायला. इकडे नारळ पण काढलेले आहेत नारळाच्या झाडाचे आपल्या. असे दाजींना पाणी पिण्यासाठी जरा विटनेस पण आलाय, तो कवर होईल म्हणजे खाण्यापिण्याने. तर आता मला घ्यायची आहे पिशवी, तर पिशवी घेते अगोदर, थांबा. चला आता घेतलेली आहे पिशवी आणि निघालोय बापू आणि मी फळ आणण्यासाठी बाजारामध्ये. तर चला आता आमच्याबरोबर. होय बापू, आजारी माणूस पडलं की करमत नाही चिवताने, त्यांना पण करमत नाही. तर बसते मी, सावकाश चालवा बापू. मला तर टू व्हीलरपेक्षा आपल्या टमटममध्ये लय सेफ वाटतं कायमच, का काय माहिती आता ते रोजच्या ह्याच्यामुळं सवय झाली की, आहे का नाही. चला बापू मी असं निघालो. तर आता आम्ही पोचलेलो आहे इथं, आहे का नाही बापू? आता इथून पुढचा व्हिडिओ बापूला घेता येईल. तर आता बापू आणि मी पोचलेलो आहे बाजारामध्ये, म्हणजे अजून लांब आहे. तर बघूया कसं भेटते फ्रूट वगैरे, स्वस्त भेटलं पाहिजे ना, एवढं लांब आलोय तर आपण. चला की बापूला दमादमानी. आला की सोडलं का नाही? आले तिथे एक भाजी, ही भाजी दे.
तर मला इथे भेटला आहे राजूभाऊ बाजारामध्ये. आखी शिळी केळी आणि शिळा पेरू विकतोय. चांगला मालिकच जा.
तिला दिसतच नाही नक्की कसले वाळलंय का वळलंय.
चष्मा विसरून राहिला आपला.
हा, म्हणून तिला सगळं शिळं दिसतंय.
आहे का नाही? हा.
आहे का नाही?
तर केळी कशी लावली राजूभाऊ?
50 रुपये डझन.
काय बाई, काय पण नको घेत जाऊ.
ते घे 40.
तिथली सडकी मडकी नको देऊ.
ते तुला चांगलं गोड लागते. काय नको म्हणजे कसं काय?
तर राजाभाऊ हा पैसे बिशे काय द्यायचे नाही राजाभाऊला.
एवढ्या भारी केळाचं कधी बघितलं का असली केळी?
हा. नाही नाही नाही.
मग पेरू.
हम्म. दाजीला एक पेरू दे त्यातला, त्यो त्यो कडचा त्यात टाक राजाभाऊ. राजाभाऊला पैसे काही देणार नव्हते, पण आता चला दिलेत.
जाऊ दे, आता देतो.
तर मला म्हणतोय 500 रुपये राहू दे मला, काय का नाही.
घे, आईस कर.
ए दे चुना पुढे नको मला.
बस के, बस के. हा, त्याच्या <laughs> चुना आला का त्याच्यात?
तर घेतलेले आहे, आपली खरेदी झाली आहे. तर काय काय फळं महाग भेटतं ते तर बघू. इकडे बापू पिशव्या घेऊन आले, ते पिशवी पण घेतली आम्ही नवीन. थांबा बापू, ते व्यवस्थित ठेवू आपण. तर आता निघालेलो आहे आम्ही घरी. पेर वगैरे काय भेटलेलं नाहीये. रोडनी खूप गाड्या जातात, त्याच्यामुळे इकडे भीती वाटते गाडी यायला. आणि बाजार काय काय नाही नाही. लागला म्हणजे आपण घरी असतो. असं काय बाजारात जायचं मला सगळ्यात गोंधळ होतो, काय घ्यायचं काय नको. तर पेर तर काय भेटलेलं नाहीये दाजींना. आणि सीझन नसतो पेरचा. मागच्या पण सीझन नाही आहे ना बाबा. चला आता घरी डायरेक्ट गेले. आता मी पोचलेलो आहे घरी. तर आलोय बघा घरी, पण रस्त्याने खूप भीती वाटते मला. टू व्हीलरवरती बसायची खूप भीती वाटते. म्हणजे आपल्या टेम्पोत भीती वाटत नाही, तर तुम्हाला ते ऐकायला थोडंसं विचित्र वाटेल, पण ज्याला त्याला ती सवय झालेली असते. तर मला सवय झाली, टेम्पो असला की मला खूप सेफ वाटतं आणि टू व्हीलर असली की भीती वाटते ना. आज होते बाप्पू गाडी चालवायला, त्याच्यामुळं. चहा वगैरे नाही प्यायचं का बाप्पू? का जाणार आहे लगेच? होय. तर चला आता दाजींना काय खायला आणलंय तुम्हाला दाखवते. ते तरी केवी हे भेटलं नाही आपल्याला, पेर भेटलेला नाही आहे. झोपलेत काय? तर दाजी तर झोपले. दाजी असं शांत शांत तर मला सुद्धा कर्म नाही माहिती आहे का. तर बघा इथं दाजी झोपलेलीच आहेत. अय झोप लागली? ताप आहे का? ताप आला काय परत? आ ताप सारखाच जातो येतो हे ना. जरा थोडंसं हवेला जाऊन फिरा ना. मी बाजारात काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवते आता. ही आपली पिशवी, पिशवी बाजारात आपण आता घेतली विकत, कारण मी छोटी पिशवी नेली होती, तर त्याच्यामध्ये म्हटलं काय बसणार नाही बाकीचं. तर एक अशी कोथिंबीर आणलेली आहे छानशी. तर बरेच जण बाजारात गेले तर सगळे म्हणायला लागले आज इकडं कुठं इकडं कुठं, ओळखीचे बरेच जण भेटले होते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसन तो राजा भाऊ वगैरे. आणि दाजींना म्हणलं पालक भाजी करावी, मग पालक भाजी एक मेथीची गड्डी अशी आणलेली आहे.
मेथीची गड्डी आणली ही, छान भेटली मेथीची गड्डी. आणि एक पालक भाजी आणलेली आहे. दाजीला पालकाची भाजी करून दिली, पालकाची भाजी आणली. अशी सगळे ओळखीचे होते. तुम्हाला राजाभाऊने पेरू दिलाय खायला. तर दाजी आले तर उठून इकडे बस खाली. तर दाजी इथे बसले आहेत. बघा आमच्या दाजी चेहरा लई सुकलाय. तर बऱ्याच ताईच्या दादाच्या कमेंट होत्या की दाजींना काय झाले, तर दाजींना ना टायफॉइड आणि काय झालंय हो तुम्हाला, डेंगू ताप झाले.
डेंगू.
तर दाजीचा चेहरा किती सुकलेला आहे बघा. तर बटाटे आणलेत मी येताना. आणि सगळे मला म्हणत होते इकडं कुठं इकडं कुठं होय, आणि जोड कुठं गेला तुमचा, सगळे याच प्रश्न विचारतात.
का
कारण शक्यतो आम्ही दोघंच जातो कुठं पण जातो तर, आणि जातो तेव्हा आम्ही खरेदीला नाही जात, बाजारात जातो. तर सगळे म्हणले आज बाजारात नाही का डाळिंब आणले दाजींना. डाळिंब तर खूप महाग होतो आणि पेर वगैरे नाही भेटलं.
कसं
डाळिंब होतं 150 रुपये किलो, पण ते योग्य नाही वाटलं. ते मावशींकडं होतं आपल्या ओळखीच्या, ते पण नंतर ना माझ्या लक्षात आणलं, मोजकेच वस्तू आणल्यात आणि बाकीच्या घेता येतील इथून. <coughs> इकडं आबांनी नारळ काढलेत असे पाणी पिण्यासाठी. वाटण बरं 2-3 दिवस होतच असं आहे का नाही? हां, तर राजाभाऊने पेरू दिलाय तुम्हाला खायला. म्हणला पेरू का दाजीला.
मेथी भाजी कितीला आणली?
दाजी म्हणे भाऊ कोण आणली, 20 रुपयाला दिली त्यांनी.
हे अजून एखादी आणायची.
नाही बस तुमच्यापुरती, आम्हाला काही लई जास्त नाही आवडत. दाजींना लई मेथीची भाजी वगैरे आवडती. तर आमचं घर शांत शांत झालंय. दाजीचा कालवा नाही, काय नाही काय नाही.
बरं आहे तुम्हाला कालवा नको माझा काय नको,
कालवा नको. चिवताई लई नाराज झाली होती माहिती का.
कालवा नको काय नको.
नारळातलं पाणी प्यायचंय का?
खाऊ वाटाणा काय दुखते इथं ठेवलं या.
आता तब्येत बरी नसल्यावर नाही खाऊ वाटत. सगळे म्हणायला लागले इकडं कुठं इकडं कुठं, मला तर सवय नाही बाजार करायची, त्याच्यामुळं ते जमत पण नाही काय घ्यायचंय काय नाही घ्यायचंय. तर फक्त बटाटे आणले, म्हणलं ओमला आवडतात आणि बाकीचं एवढंच आणलं. मग चला चला काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आपल्याला जास्त बाजारची सवय नसल्यामुळं प्रॉब्लेम येतो, तर काय टेन्शन घेऊ नका. दाजी आपले 4-5 दिवसात ओके होतील. सगळ्यांनी काळजीपोटी कमेंट केल्या, खूप छान वाटलं. आपलं काळजी करणारा आईवडिलांच्या नातेवाईकांच्या व्यतिरिक्त तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली माझी खूप काळजी करता, दाजींची पण करता, सगळ्यांचीच करता. सगळ्यांच्या अगोदर कमेंट करून जो तुमच्या मनामध्ये जी काळजी असते आमच्या प्रती ती तुम्ही व्यक्त करत असता. तर तुम्ही पण टेन्शन घेऊ नका, आपले दाजी 4-5 दिवसात ओके होतील. काय झालं, दगदग झाली जराशी जागरण गोंधळामध्ये आणि आता थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आमचं कधी कधी सकाळचं मॉर्निंगला जाणं होतं बाजारात वगैरे, काही भाजीपाला खरेदी करायचा असेल तर, त्याच्यामुळं पण मग ते जरासं क्लायमेट पण खराब आहे. आणि सध्या तुम्ही सुद्धा काळजी घ्या, कारण आता डेंग्यूची आणि मलेरिया परत टायफॉइड चिकनगुनियाची साथ चाललेली आहे. सगळ्यांनी काळजी घ्या आपल्या आरोग्याची, कारण घरातला जेव्हा करता माणूस गप्पा बसतो ना, आजारी पडतो, तेव्हा सगळं घर शांत होतं. तर सगळ्यांनी तुम्ही पण काळजी घ्या. वातावरण आता थंडी वगैरे जास्त प्रमाणात आहे.
त्याच्यामुळं आता दाजी होते ना आपले 4-5 दिवसात बरे. मी पण घेते दाजींची काळजी, टेन्शन घेऊ नका तुम्ही सगळे. आणि चला मग, हा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना बाय बाय.